उदगीर येथे सकल मातंग समाजाचा जन आक्रोश मोर्चा. दिनांक 24 मार्च 2025 रोजी उदगीर येथे सकल मातंग समाजाचा जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्रात मातंग समाजावर वारंवार होत असलेल्या अन्यायाविरुद्ध उदगीर येथे जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सुरुवात अण्णाभाऊ साठे चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते शहर पोलीस स्टेशन ते तहसील कार्यालय उदगीर या ठिकाणी काढण्यात आले. या मोर्चातील प्रमुख मागण्या: शिवशक्तीनगर उदगीर येथील दलित समाजाचा तानाजी बाबुराव सोनकांबळे यास अमानुषपणे मारहाण करून जीवे मारणारे मेहराज पटेल व त्याच्या साथीदारावर त्वरित फास्ट ट्रॅक न्यायालयात प्रकरण चालवून आरोपींना कठोर शासन करण्यात यावे. लहुजीनगर परभणी येथील बालिका बलात्कार प्रकरण जलदगती फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून आरोपींना तात्काळ फाशी द्यावी. तसेच पीडित परिवाराला शासनाने 10 लक्ष रुपये मदत देऊन परिवाराचे पुनर्वसन करावे. उदगीर शहरातील साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुतळ्या शेजारील मंजूर झालेले साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृहाला नगरपरिषदेच्या हलगर्जीपणामुळे न्यायालयीन स्थगिती आलेली आहे, तरी नगरपरिषद प्रशासनाने त्याचा व्यवस्थित पाठपुरावा करून सभागृहाचे काम त्वरित चालू करावे. या मागण्यांकरिता जनाक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. यावेळी या मोर्चाला उदगीर परिसरातील संबंध समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.